हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आता मार्च महिना चालू झाला आणि ह्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर इथे मी आता वीकली
आठवड्यातून एकदा अशा पद्धतीने असं क्लीनअप
आहे, तर त्याच्यासाठी मी इथे बायोटिकचा पपयाचा फेस स्क्रब घेतलेला आहे आणि छान ते स्क्रब हातावर घेऊन पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे. तर इथे ना मी मिशोवरून हा सिलिकॉनचा स्पॅच्युला ऑर्डर केला होता. त्याला एका साईडला ब्रश आहे बारीक बारीक आणि एका साईडला दाणे दाणे अशा टाईपचा ते सिलिकॉनचा ब्रश आहे. आणि ह्याच्याने स्क्रब करायला ना खूप इझी पडतं, खूप मस्त असं स्क्रब होतं. म्हणजे डेली बेसिस म्हणजे पण मी जेव्हा चेहरा वगैरे धुते तेव्हा थोडासा ते चेहऱ्यावर ब्रश फिरवते आणि खूप छान असं क्लीन झाल्याचा मला फील येतो. मेन म्हणजे ब्लॅक हेड्स वगैरे किंवा ज्यांना व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट आहे. स्क्रब करायला आपल्या आपल्या हाताने करायला कधी कधी फार कंटाळा येतो, त्याच्याने त्याच्यामुळे मी हे यूज करते आणि ह्याच्याने खरंच खूप मस्त असा रिझल्ट भेटतो. तर आता मस्त स्क्रब झालं की याच्यानंतर मी छान अशी वाफ घेणार आहे आणि त्याच्याबरोबर व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स जे काय असेल ते रिमूव्ह करणार आहे. मोस्ट ऑफ मला ब्लॅक हेड्सचा वगैरे प्रॉब्लेम नाहीच आहे, त्यामुळे थोडंसं माझं ते काम वाचतं बऱ्यापैकी. तर आता मी मस्त अशी वाफ घेणार आहे. छान चेहऱ्यावर वाफ घेतली, स्टीम घेतलेली आहे, चेहरा स्वच्छ धुवून घेतला. आणि आता काय करायचं आहे तर आपण मॉइश्चरायझर करायचं आहे, म्हणजे चेहऱ्याला मॉइश्चर पण ठेवणं गरजेचं आहे. उन्हाळा आहे, डिहायड्रेट होते स्किन. तर इथे मी रोज आणि हनीचं खादीचं आहे मॉइश्चरायझर, मी लास्ट टाईम तुम्हाला दाखवलं तेच मी आज यूज करणार आहे, कारण की ते खरंच वापरल्यावर मला पार्लरचा फिलिंग येत होता, तसा स्मेल येत होता त्याचा. तर हे निघता निघत नव्हतं, फायनली थोडंसं कसं तरी निघालं आणि ते सुद्धा चेहऱ्याला सगळीकडे लावून घेतलं मस्तपैकी. आणि पार्लर प पार्लरमध्ये जसे स्ट्रोकने मसाज करतात त्या स्ट्रोकने किंवा त्याच पद्धतीने चेहऱ्याला मी मसाज करून घेतलेला आहे. आणि पुन्हा थोडंसं ही स्की क्रीम आहे ना खूप स्किनमध्ये ऑब्झर्व म्हणजे मुरते छानपैकी, त्यामुळे मी पुन्हा थोडीशी क्रीम घेतली आणि पुन्हा छानपैकी चेहऱ्यावरती ती पसरवली आणि छानपैकी मसाज केला आणि ती सगळी क्रीम चेहऱ्यामध्ये अक्षरशः मुरली. म्हणजे माझी ड्राय स्किन असल्यामुळे मला तो इश्यू जास्त येत नाही की चेहरा असा तेल सोडतो किंवा क्रीम सोडते असं होत नाही. छानपैकी क्रीम आहे कुठलीही असू दे, ती माझ्या स्किनमध्ये छानपैकी ऑब्झर्व होऊन जाते. तर पुन्हा मी थोडीशी घेतली आणि छानपैकी ऑब्झर्व म्हणजे मुरवली आहे ॲक्च्युली स्किनमध्ये. तुम्ही बघू शकता आता मी अजिबात चेहरा धुतलेला नाही आहे, जस्ट क्रीम लावल्यानंतर माझ्याकडे हा जेड रोलर होता, तो मी जेड रोलर आहे स्किनवर छान फिरवते. मी हा फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे थंड थंड असं स्किनला खूप मस्त वाटतं. तर एव्हरी टाईम म्हणजे मी जेव्हा क्लीनअप वगैरे करते किंवा नॉर्मल असं स्क्रब वगैरे करते तेव्हा मी हा जेड रोलर यूज करतेच करते. ह्याच्याने खरंच खूप मसाज होतो चेहऱ्याला, त्यामुळे खूप बरं वाटतं. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की हे ट्राय एकदा करून बघा.
तुम्ही स्किनमधला फरक बघू शकता, मस्तपैकी असा स्किन आहे ना, त्वचा मस्त अशी क्लीन झाली आहे, मॉइश्चराईज दिसते. त्याच्यानंतर आहे इथे गार्नियरचा मी विटॅमिन सी सिरमचा फेस पॅक आहे, ते मी यूज करणार आहे. याच्या आधी पण मी याच्याबद्दल व्हिडिओ केला आहे. आणि आता हे फेस शीट मास्क आहे, ते चेहऱ्याला मस्तपैकी अशी लावून घेणार आहे. काढतो सिरम तेव्हा त्याच्यामध्ये बरंच सिरम राहिलेलं असतं, तर ते मी अजिबात वाया घालवत नाही. ते हात घालून असं काढायचं आणि मस्त चेहऱ्याला जिथे आपल्याला लावता येईल तिथे लावून घ्यायचं, कारण की ते सिरम आहे, अजिबात वाया करायचं नाही. आपण त्याला पैसे घातलेले आहेत असं मला वाटतं. तर मुलांचं बघत बघत एका बाजूला माझं हे थोडंसं काम चालू होतं. फेस मास्क लावून बाकीची कामं करत मुलांना बघत बघत माझं हे सगळं काम झालेलं आहे स्किन रुटीनचं. पंधरा मिनटं झाल्यानंतर छान ते सुकल्यानंतर मी ते काढून घेतलं आणि तुम्ही चेहऱ्यावरती सिरम बघू शकता, मस्तपैकी असा सिरम आहे. तर लगेचच चेहरा धुवायचा नाही, पाच मिनटं वगैरे छान ते सिरम आहे चेहऱ्यामध्ये मुरू द्यायचं आणि त्याच्यानंतर चेहरा वगैरे स्वच्छ क्लीन करायचा, धुवून घ्यायचा. पाच मिनटं झाली, स्वच्छ छान चेहरा धुवून घेतला आणि तुम्ही चेहऱ्यामधला फरक बघू शकता. चेहऱ्यावरती मस्त अशी शाईन आलेली आहे, क्लीन वाटतोय आणि मस्त अशी मॉइश्चराईज झालेली आहे स्किन. तशा पद्धतीने हे वीकली असं क्लीनअप आहे की तुम्ही घरातल्या घरात जे काही तुमच्याकडे सामान असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. तर नक्की करून बघा. छानपैकी असं फ्रेश झाल्यानंतर आंघोळ वगैरे केलीनंतर छान तर रेडी झाली आणि आता मी फक्त सनस्क्रीन लावलेलं आहे, तरी तुम्ही चेहऱ्यावरचा ग्लो बघू शकता. आणि मेन म्हणजे थोडंसं माझा पिंकी पिंकी असे गाल दिसत होते, I don't know तुम्हाला दिसत आहेत की नाही. तर अशा पद्धतीने हे वीकली क्लीनअप क्लीनअप आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅ चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.